कुठे काय मोर्चा?
शॉपिंग.
शॉपिंग. नुसतं नाव घे.
नाव घ्यायला सांगताय तिला?
नाव घे म्हणजे तिकडचं नाव नाही घे, वस्तूचं नाव घे, म्हणजे लगेच हजर करतो.
नेलपॉलिशच्या 2-3 शेड्स दाखवा ना
नेल पॉलिश तुला गंगावन पाहिजे असेल बहुतेक.
शी, गंगावन.
<laughs> तुम्ही आजकालच्या मुली बॉबकट आणि बॉयकट करायला लागल्यापासून गंगावनाला बापच आईच राहिलेली नाही. <laughs> नेल पॉलिश पाहिजे ना
प्लीज.
तुझी? नका बघू. अरे हे काय, हे काय पद्धत तरी काय नखं दाखवणे? मांजरी सारखी काय नखं दाखवते? हे काय बघ, चांगलेच खातेच वाटतं.
बघा
तू ही शेड लाव, चांगली दिसेल बघ. नख एकदम नखरेल दिसतील. बघूया नख खरी आहेत ना?
म्हणजे काय,
म्हणजे काय काय भंकस केली मी, काय कळत नाही एवढं.
हे पहा, तुम्हाला काय घ्यायचं असेल ते चटकन घ्या आणि निघा. ही गप्पा मारण्याची जागा नाही.
या आमच्या मालकीने बाई, यांची शिस्त म्हणजे एकदम कडक.
तुम्ही गप्पा बसा.
बसतो ना गप्प, पण लिपस्टिक देऊ ना
द्या आणि ताबडतोब केबिन मध्ये या.
केबिन.
मामला कठीण आहे.
आम्ही जातो आता. तुमची ती सासू आतमध्ये जळक लाकूड घेऊन बसली असेल. बाय.
Yes madam.
Mister Mane, खरेदीला आलेल्या बायकांशी तुम्ही नको तितकं बोलता.
हा हा, काय त्यांचा मूड सांभाळण्यासाठी मला बोलावंच लागतं ना.
हे पहा, त्यांचा मूड सांभाळण्याची जबाबदारी तुमची नाही. सेल्समनना विक्री करावी.
तेच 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 करतो ना मी. म्हणजे काय होतं, मी एक शब्द बोलला ना की बायका चार शब्द जास्ती बोलतात. आता बाई असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे.
मगाशी त्या दोन मुली आल्या होत्या, त्यांच्याशी तुम्ही
हा, त्या मुली होय, त्या मुली मला एकदम जवळच्या आहेत.
जवळच्या म्हणजे
जवळच्या म्हणजे जवळजवळ घरातल्याच आहेत.
तुमचं बोलणंच काही मला कळत नाही.
काय, मी ज्या बंगल्यात राहतो ना त्या बंगल्याच्या मालकीणबाईच्या त्या भाच्या आहेत.
ते ठीक आहे हो, पण हातात हात घेऊन नखं पाहण्याची काय गरज होती? उद्या कोणी लिपस्टिक मागितली तर तुम्ही?
ओठ मुळीच हातात घेणार नाही, कारण कुठल्या ओठांना कुठली लिपस्टिक चांगली दिसते हे मला दुरून सुद्धा चांगलं कळतं. आता तुम्ही लावलेली ही शेड तुम्हाला चांगली दिसेल असं मी मागच तुम्हाला सुचवलं होतं. मॅडम तुम्ही फार सुंदर दिसता हो.
<clears throat> मला आधी सांगा, त्या मुली खरोखरच मालकिणीच्या भाच्या होत्या?
हो ना, एकीचं नाव सुषमा आणि दुसरीचं नाव मनीषा. आणि मालकीणबाई आहेत ना, त्यांचं नाव लीलाबाई काळभोर. पाषाण रोडला त्यांचा मोठा बंगला आहे, जाऊन तुम्ही खात्री करून घेऊ शकता ना.
ऑल राईट, ऑल राईट, तुम्ही जाऊ शकता, पण लक्षात ठेवा, बायकांशी जरा सांभाळून बघा. त्यांच्याशी सलगीनं वागलेलं सेल्समन म्हणून बरं दिसत नाही आणि मलाही ते आवडत नाही.
हो जातो ना मी, जातो.